माजी मंत्री डॉक्टर भारती पवार यांची कळवण तालुक्यातील अनेक गावांमध्ये डोंगऱ्यादेव उत्सवाला भेट. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात आदिवासींचे कुलदैवत डोंगरदेवाचा उत्सव सुरू झालाय. आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक आणि सामाजिक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील आदिवासी भागात या पूजेला विशेष महत्त्व आहे. निसर्गाशी जोडलेले हे कुलदैवत आदिवासींना एकात्मतेचा अनुभव देते. डोंगरदेवाला आदिवासी समाजात निसर्गाशी नाळ जोडणारे देव मानले जाते. या पूजेत निसर्गाची उपासना, स्थानिक गाण्यांचे महत्त्व आणि श्रमाची प्रतिष्ठा यांचा संगम दिसून येतो. प्रत्येक गावात डोंगरदेवासाठी एक खास जागा निश्चित केलेली असते, जिला फुलखळी असं म्हणतात. माजी मंत्री डॉक्टर पवार या कळवण तालुक्यात डोंगरदेव उत्सवाला भेट देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आल्या होत्या. यावेळी त्या म्हणाल्या की डोंगरदेव आमच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्याच्या पूजेमुळे आमच्या आदिवासी समाजाला निसर्गाची ताकद आणि परंपरा टिकवण्यासाठी नवीन प्रेरणा मिळते. Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.